नमस्कार, आज आपण मेथीचा पराठा करणार आहोत. पराठा करायची पद्धत अतिशय सोपी आहे. अजिबात मेथीचा पराठा हा कडू लागत नाही आणि खायला तेवढाच चविष्ट लागतो. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला जेवढे पराठे करायचे आहेत त्या अंदाजाने पीठ घ्यायचं. मी इथे 2 चमचे गव्हाचं पीठ, अर्धा चमचा डाळीचं पीठ आणि पाव चमचा रवा घेतलेला आहे. सगळे पीठ चाळून घेतले. नंतर हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आलं आणि लसूण घेतलेलं आहे. मिरची वाटून टाकली. त्यानंतर यामध्ये जिरे घातले, हळद घातली आहे, तीळ घेतलेले आहेत. छोट्या चमच्याने 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडंसं लाल तिखट घालते, कलर छान येतो त्याने. आणखी आपण हिरवी मिरची घातली त्यामुळे बेतानेच लाल तिखट घालायचं. धना पावडर, जिरे पावडर एक एक चमचा घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मेथी घालायची आहे. तर इथे मी 2 मोठे वाटी मेथी अगदी बारीक चिरून घेतली, धुवून चाळणीत निथळत ठेवली होती. मेथी घातली आहे. त्यानंतर कोथिंबीर 1 वाटी घेतलेली आहे, ती सुद्धा स्वच्छ धुवून बारीक चिरून निथळत ठेवली होती, मग यामध्ये घातली. आता चवीनुसार मीठ यामध्ये घातलेलं आहे. आता हे सगळे जे जिन्नस आहे यामध्ये आपण मिरचीचं वाटण घातलेलं आहे, कोरडे मसाले घातलेले आहेत, पीठ घेतलेलं आहे 2-3 प्रकारचं. तर ते सगळं कोथिंबीर, मेथी सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. असं आपल्याला मेथीचा आणि कोथिंबीरचा जो ओलावा आहे तो ओलाव्यामध्ये सुरुवातीला आपण मळण्याचा प्रयत्न करायचा आहे. लगेच यामध्ये पाणी घालायची घाई करायची नाहीये. आता सगळं व्यवस्थित मिक्स झालं आहे. पीठ व्यवस्थित भाजीत सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. मग आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण घट्टसर असं पीठ आता भिजवून घ्यायचं आहे. पाणी अगदी थोडं थोडं घालायचं आणि घट्टसर असं अशा प्रकारे आपण पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही घट्ट मळताल तेवढा पराठा आपला छान होईल. पीठ जास्त लावायची गरज लागणार नाही पराठा लाटताना. आता हे बघा, पीठ छान मळून झालेलं आहे. अगदी थोडासा वेळ 5-10 मिनिटं त्याला
भिजत ठेवूया. चपातीला घेतो तेवढा गोळा घेतलेला आहे. आता त्याचा पराठा लाटायला घेऊया.
आता तुम्ही बघू शकता अजिबात इथे जास्त पीठ लावायची गरज नाहीये. जर तुम्हाला वाटेल तर थोडंसं पीठ लावून तुम्ही लाटू शकता. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये गोल, चौकोन, त्रिकोण पराठा लाटून घ्यायचा आणि मस्त खमंग आणि खुसखुशीत असा आता आपण पराठा भाजून घेणार आहोत. इथे तुम्ही तेल लावा, तूप लावा, बटर लावा, काही लावा, पण मस्त खरपूस असा हा पराठा आता आपण भाजून घेऊया. ते बघा, बघू शकता मस्तपैकी रंग आलेला आहे पराठ्याला. छान खमंग खुसखुशीत असा पराठा आपला भाजून झालेला आहे. सॉस बरोबर खा, लोणच्याबरोबर खा, दह्याबरोबर खा किंवा कुठल्या प्रकारची चटणी केली तरी सुद्धा चालेल. अगदी सुंदर अशा प्रकारे जर तुम्ही पराठे केले ना खूप सुंदर लागतात आणि मेथी घातली तरी अजिबात कडवट होत नाही. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे करून बघा. मुलांना डब्यात देण्यासाठी, सकाळी नाश्त्याला, दुपारी जेवताना किंवा रात्रीसुद्धा करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.